नमस्कार मित्रांनो, मी हरिओम काळे, एक BAMS विद्यार्थी आहे. आयुर्वेदाच्या मदतीने तणाव आणि त्वचेच्या समस्या कशा सोडवता येतील हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर तणाव आला की आपल्या चेहऱ्यावर डाग, पुरळ किंवा वृक्षपणा का येतो असा जर तुम्हाला कधी प्रश्न पडला असेल तर हा व्हिडिओ नक्की बघा, कारण आयुर्वेदामध्ये आहे या सगळ्यांचं समाधान. आता तुम्हाला वाटू शकतं की तणाव आणि त्वचेचा संबंध काय, तर यामागे फार सहज कारण आहे. कारण की जेव्हा आपला तणाव वाढतो तेव्हा आपल्या शरीरामध्ये कॉर्टिसोल नावाचे हार्मोन वाढते आणि जर का एकदा हे कॉर्टिसोल वाढले ते आपल्या त्वचेवर दाह, पुरळ, एक्झिमा, डाग तसेच वृक्षपणा वाढू शकते. त्यामुळे तुम्ही परीक्षेच्या काळात हे अनुभवलं असेल की आपल्या चेहऱ्यावर वेगवेगळे ब्रेकआउट्स अनुभवले जातात, म्हणजेच वेगवेगळे प्रकारचे रोग अनुभवले जातात. त्यामागे सुद्धा तणाव हेच कारण आहे. त्यामुळे तरच आयुर्वेदात मन आणि शांती यांचे संतुलन असणे फार महत्त्वाचे सांगितले आहे. आयुर्वेदानुसार तणावामुळे आपल्या शरीरात वात दोष वाढतो आणि हा वात आपल्या त्वचेचा पोत बिघडतो. त्यामुळे तरच वेगवेगळ्या प्रकारचे त्वचारोग होणे साध्य होते. जसे की आयुर्वेदात तीन प्रकारच्या प्रकृती सांगितल्या आहेत, वात प्रकृती, पित्त प्रकृती आणि कफ प्रकृती. म्हणजेच जगातील सर्व लोक या तीन प्रकृतीतच मोडतात. जसे की वात प्रकृती असणारे व्यक्ती हे नाजूक आणि कोरडी त्वचेचे असतात. त्यानंतर पित्त प्रकृती व्यक्ती हे संवेदनशील आणि लालसर त्वचेचे असतात आणि कफ प्रकृती असणारे व्यक्ती हे तेलकट त्वचेचे असतात. त्यामुळे यापैकी आपली कोणत्या प्रकारची प्रकृती आहे, कोणत्या प्रकारची त्वचा आहे हे ओळखणे फार महत्त्वाचे आहे, कारण की त्यानुसारच आपण त्यावर उपाय करू शकतो आणि त्याचा आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो. आतापर्यंत आपण बघितलं की त्वचारोग होण्याचे वेगवेगळे कारण काय आहेत. आता आपण बघू की आयुर्वेदाने या त्वचारोगासाठी काय उपाय सांगितले आहेत. जसे की आयुर्वेदामध्ये काही हर्ब्स आणि प्रोडक्ट सांगितले आहेत, त्यापैकीच अश्वगंधा. अश्वगंधा हे तणाव कमी करण्यासाठी फार प्रभावी आहे. त्यामुळे जर आपल्याला तणावाच्या समस्या असतील तर आपण नक्कीच अश्वगंधाचा उपयोग केला पाहिजे. त्यानंतरच आपल्या सर्वांच्या घरी असणारी हळद, ही हळद दाह शामक आणि चमकदारपणा आणण्यासाठी फार उपयुक्त ठरते. त्यामुळे आपण हळदीचा सुद्धा चांगल्या प्रकारे वापर करू शकतो. आता कोरफड आणि अलोवेरा, कोरफड किंवा अलोवेरा.
तरी कोरफड आपल्या त्वचेला थंडवा आणा थंडवा आणि ओलावा आणण्यासाठी फार उपयुक्त ठरते, त्यामुळेच आपण कोरफड सुद्धा वापरू शकतो. आता सर्वात महत्त्वाचे ब्राह्मी तेल. तर हे ब्राह्मी तेल आपलं मन शांत करण्यासाठी तर असतेच, पण त्वचेलाही याचा फार फायदा आहे, त्यामुळे आपण ब्राह्मी तेलाचा सुद्धा वापर करू शकतो. त्यानंतरच अभ्यंग, ज्यामध्ये स्वतःला तेल लावले जाते. तर या अभ्यंगाने आपल्या त्वचेला रक्तभिसरण पुरवठा सुधारतो आणि त्याचा आपल्याला नक्कीच फायदा होतो. आता हे झाले काही उपाय. आणि आपल्या दिनचर्येमध्ये आपण आपल्या त्वचेची कशा प्रकारे काळजी घेऊ शकतो यासाठी काही सजेशन आहेत. जसं की सकाळी उठल्यानंतर आपण नीम फेसवॉश सोबत गुलाबजल टोनर याचा वापर करू शकतो आणि रात्री झोपायच्या अगोदर कोरफड किंवा हळद यांचा फेसवॉश आपण वापरू शकतो. आता आपण बघणार आहोत त्वचारोग होण्याचं मूळ कारण, जे की आहे तणाव. तर या तणावाला आपण कशा प्रकारे कमी करू शकतो हे बघणार आहोत. जसे की बालासन आणि अधोमुख श्वानासन या प्रकारचे योगासन आपण करू शकतो. त्यानंतरच अनुलोम विलोम आणि भ्रामरी सारखे प्राणायाम सुद्धा आपण करू शकतो. आणि यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ध्यान, मेडिटेशन केल्याने आपले मन शांत होण्यासाठी याचा फार फायदा ठरतो. त्यामुळे आपण ध्यान केलेच पाहिजे. आणि फक्त आपला विहार सुधारून फायदा नाही, तर या विहारासोबतच आपला आहार सुद्धा सुधारणे हे फार महत्त्वाचे आहे. त्यामुळे आपल्या आहारातील कॅफीन आणि फास्ट फूड यासारखे पदार्थ टाळले पाहिजेत, कारण की हे पदार्थ आपल्या शरीरात पित्त वाढवतात आणि त्यामुळे वेगवेगळे त्वचारोग उद्भवतात. त्याऐवजी आपण आपल्या शरीराला थंडवा आणि ओलसरपणा देणारे पदार्थ जसे की काकडी आणि नारळ पाणी यांचा आपण समावेश आपल्या आहारात करू शकतो. तणावामुळे त्वचेवर परिणाम होतो हे खरं आहे, पण आयुर्वेदाच्या मदतीने मन आणि शरीर यांचं संतुलन आपण साधू शकतो. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये सांगा तुम्हाला यापैकी सगळ्यात चांगला उपाय कोणता वाटला. लवकरच तुमच्यासाठी आयुर्वेदिक स्किन केअर रुटीनसाठी एक खास व्हिडिओ घेऊन येणार आहे, तो तुम्ही मिस करू नका. धन्यवाद.